2025 या वर्षभरात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अनेक धोरणात्मक निर्णय घेतलेत. विविध क्षेत्रात लक्षणीय कामगिरी केली आहे. या कामगिरीचा जगानेही उल्लेख केला किंवा त्याची दखल घेतली. मोदी सरकारच्या कामगिरीचा डंका जगभर गाजतोय.
गेल्या काही वर्षात मोदी सरकारने त्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास लक्ष्य निर्देशांकाने भारताला पहिल्यांदाच जागतिक यादीत पहिल्या 100 देशांमध्ये स्थान दिलंय. सरकारने अनेक आर्थिक सुधारणा केल्यामुळे जागतिक गुंतवणूकदारांचा भारतावरती विश्वास वाढलाय. गोल्डमन सॅक्सने त्यावरती शिक्कामोर्तब केलाय. 2025 हे वर्ष भारतासाठी अनेक कारणानं महत्त्वाचं ठरलंय. युनेस्कोने याच वर्षी दिवाळीला मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून मान्यता दिली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलाय. जनधन ही प्रधानमंत्रींची महत्वाकांक्षी योजना अत्यंत परिणामकारक ठरली आहे. भारताच्या बँकिंग प्रणालीत हा मैलाचा दगड मानला जातोय. संशोधन क्षेत्रात सुद्धा भारताने हनुमान उडी घेतली आहे. 81 वरून भारत 38 वरती जाऊन पोहोचलाय. भारताने ऑपरेशन सिंदूरमध्ये आपली सैन्य शक्तीही दाखवून दिली आहे. भारताने रशिया, जपान आणि ऑस्ट्रेलियालाही मागं टाकलंय. एकूणच 2025 मध्ये जागतिक पातळीवरती भारताने वेगळा ठसा उमटवलाय. केंद्र सरकारच्या धाडसी निर्णयांमुळे हे शक्य झालंय. Bureau report, news18 Lokmat.